जाधव साहेब,
हां.
मी गजानन कदम बोलतोय, शिवसेनेचा जिल्हा संघटक आणि सरपंच सेवा संघाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष.
हां हां. बोला की.
साहेब, आपल्या नमस्ते.
नमस्कार.
नेचल गावाच्या संदर्भामध्ये आपल्याकडे काही तक्रार आली म्हणून सूर्यवंशी आपले ग्राम विकास अधिकारी आहेत, त्यांना तुम्ही काय फोन केला होता का?
हां, केला होता. हां, केला होता.
मला मार्गदर्शन करा त्या विषयात काय ते.
काय झालं ते आला होता मुलगा एक भेटायला साहेबांना, मग ते मी अगोदर इथं माहिती घेतली.
हं, हं,
मग त्याला म्हटलं की मला ग्रामसेवकाकडं माहिती घेऊ दे, म्हणून मग ग्रामसेवकाकडे माहिती घेतली, असं घेतली.
हं, हं.
मग ते सांगितलं त्यांना, बाबा त्याच्यात असं असं दिसतंय सगळं.
बरं, आता मी दोन शब्द बोलू.
हो, बोला की.
हां, माननीय नामदार शंभूराजे देसाई साहेबांच्या फंडामधून त्या रस्त्यावरती आपण 15 लाखाचा निधी टाकलेला आहे.
हो हो
90% गावाचा रस्ता त्या घोलपवाडीचा तयार झाला आहे.
झालं आहे. हां.
हां, रावजी घोलप नावाचे, लक्ष्मण घोलप नावाचे दोन ग्रामस्थ आहेत. त्यांनी आकसापोटी त्या रस्त्यावरती तात्पुरता अडथळा तयार केला आहे, कुंपण घातल्यासारखं केलं होतं. मग गावाची नोंद झालेली आहे. पोलीस स्टेशनला त्याबाबत तक्रार झाली. माननीय बीडीओनी जागेवर येऊन सगळा वस्तुस्थितीचा अहवाल दिला आणि ग्रामसेवकांना आणि सरपंचांना दोघांना सांगितले की अतिक्रमण हटवा.
हां.
गेली 2 ते 2.5 वर्ष रस्त्याचं काम पुरं झालेलं नाहीये आणि त्यामुळं आपण पोलीस बंदोबस्त मागवलाय. पोलीस स्टेशननं सगळ्यांचा शहनिशा करून झाल्यानंतर परत ही पुढची आता उद्याची तारीख घेतलेली आहे आणि मग आता आपण त्याचे पैसे पोलीस बंदोबस्ताचे भरून झालेत.
हो हो. नेमली. हां, बरोबर आहे.
तुम्हाला जर यातलं काही नियमबाह्य वाटत असेल ना, ऐका ना, तुम्हाला जर यात काही नियमबाह्य वाटत असेल तर तुम्ही ऑर्डर करा, आम्ही काम थांबवतो.
नाही नाही, काय ऐका की, नाही ऐका की. नाही नाही, काय नाही, काय नाही. ग्रामसेवकांनी मला शंका तीच होती, त्यांना मी अगोदर आले आल्याच म्हटलं की तुम्हाला मला तुमचा आठचा उतारा दाखवा अगोदर, म्हणजे तर ती काय त्यांच्याकडे जुनं होतं सगळं.
हां.
मग आता म्हटलं ग्रामसेवकांना फोन केल्याशिवाय त्याच्यातली वस्तुस्थिती कळायची नाही, म्हणून ते पाहिलं नाही.
जुनं म्हणजे ही ग्रामपंचायत झाली 2000 साली, त्याच्या पूर्वीची ग्रामपंचायत होती आणि अस्तित्वात आता जागेवर काही नाही, गावठा नाही ते.
तेच ना. हां, काय नाही, काय नाही. हां, गावठा नाही. हो, गावठा नाही.
हां, मग अशा वेळेला आपली बाजू न्याय वाटली म्हणून आम्ही पुढे गेलोय.
नाही, बरोबर आहे आपलं, काय नाही अडचण, आपलं बरोबर आहे.
हां, मग उद्या ही कारवाई होऊ दे ना.
हो हो दे की. नाही नाही, काय नाही, काय आम्ही नाही, फक्त चौकशी केली.
मग तुम्ही
कसं लोक येत असतात सारखं, पण त्यातलं त्यांना काय गम्य माहीत नसतं. मग आपण शासकीय ह्याच्यात आहे, त्यामुळे आपण नेम लगेच ग्रामसेवकाकडे माहिती घेतली नाही.
साहेब, त्या घोलप कुटुंबाला मी विनंती केली होती स्वतः.
हां हां हां
आपल्या बीडीओनी त्यात लिहिलं होतं की जर यांना पर्यायी जागा दिली तर हे अतिक्रमण काढून देतील.
हां
तर ऑलरेडी त्यांनी पर्यायी जागेवरती दुसरं घर बांधलेलं आहे आणि अजून सुद्धा आपण सामोपचारानं तो प्रयत्न करून ते मिटावं असा प्रयत्न करत होतो, पण काही सहकार्य होत नाही साहेब.
हां. बांधलेलं आहे. हां, केलं. हां हां हां.
त्यांच्या वैयक्तिक कुटुंबाच्या वादासाठी नामदार साहेबांचा फंड हे सार्वजनिक काम आपण का बंद करावं?
नाही, माघारी जाईल. हो हो, नाही नाही, बरोबर आहे. ठीक आहे. नाही झालं ते त्यांना सांगितलं बाबा हे नाही काय होणार, तुमचं काही नोंद नाही, काही नाही, काहीच नाही म्हणले, सांगितलं त्यांना ते.
हो हो.
उद्या हे बंदोबस्तात काम करून घेतो साहेब.
तुम्ही जा. ओके, नाही काय अडचण. होय होय, नाही नाही.
अडचण वाटली तुम्हाला कळवतो.
तोंडी ऐका, ही काही कुठं लिखी विकी काय नाही झाले.
हा, ग्रामसेवकांना दोन शब्दाचा एक फोन करा.
ती आली होती तसं घेऊन, मी ती अर्ज वाचला, त्यांनी मोगमातच लिहायला सांगितलं त्याच्यात काय.
नव्हे, काय झालंय, ग्रामसेवकांना घाबरतात ते मंडळी, शेवटी आपल्याकडे ही सेवा बजावतायत.
हं.
दोन ओळीचा आपला एक फोन सांगा, नाहीतर मला परत ही तक्रार आमदारांच्या कानावर घालायला लागणार, तुमचा फोन आला होता म्हणून.
हो, मजा येतात, बरोबर. नाही नाही नाही, काय अडचण नाही. नाही, मी त्यांना नाही म्हणून सांगितले की ग्रामसेवकांचं सगळं ऐकल्यानंतर म्हटलं वस्तुस्थिती बरोबर आहे आणि आता आम्ही सारखं काम करतो किंवा लोक तक्रारी घेऊन येतात.
तुम्ही हा नाही, ग्रामसेवकाला तुम्ही सांगा. त्या मुलाचं झालं, पण तुम्ही ग्रामसेवकांना सांगा अशी माझी इच्छा आहे.
हं.
जाधव साहेब, माझी इच्छा आहे की तुम्ही ग्रामसेवकाला एक फोन करा आणि तुमचं जे कायदेशीर असेल ते काम करा म्हणून फक्त सांगा.
हं. आम्ही थांबवा, मी थांबवा किंवा काय असं काय सांगितलं नाही, फक्त काय वस्तुस्थिती विचारली होती.
तरी पण माणूस घाबरतो, तुमच्या एका मोठ्या माणसाचा फोन आला, बोलून घ्या प्लीज.
हं. नाही नाही, ठीक आहे. <laughs> नाही नाही, काय नाही, ठीक आहे, सांगतो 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 त्यांना.
हा, नाहीतर मला नामदारांना फोन करायला लागेल. ओके.
हं.